महाराष्ट्र राज्यामध्ये इलेक्ट्रोहोमिओपॅथी एक स्वतंत्र पॅथी असून त्या डॉक्टरांच्या न्याय हक्कासाठी आहे. जवळपास आमचे ह्या महाराष्ट्रात तीस हजार चिकित्सक आहेत. या चिकित्सकांना दरवेळेस शासन बोगस डॉक्टर शोध मोहीममध्ये बोगस असं संबोधण्यात येते. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि त्यांचे स्पष्ट आदेश असताना हे वैद्यकीय व्यवसाय करू शकतात, परंतु हा दरवेळचा जो बडगा उठायचा म्हणून आम्ही गेल्या वर्षी पंचवीस जुलै तेवीसला एक समिती शासनाने आमच्याकरता सादर केली होती आणि आमचा कायमस्वरूपीचा तोडगा काढावा यासाठी माननीय नरहरी झिरवळ साहेब विधानसभा उपाध्यक्ष यांच्या प्र अथक प्रयत्नाने आणि हसन मुश्रीफ साहेबांनी एक कमिटी केली आणि त्या कमिटीचा तीन महिन्याच्या आत अहवाल सादर करून यांचा निर्णय घ्यावा. परंतु सदर कमिटीला जवळपास उद्या परवा एक वर्ष होत आहेत, थोडी दिरंगाई होत होती, शासन निर्णय लागत नव्हता. त्या कमिटीत आमच्या समितीचे सदस्य डॉक्टर प्रशांत सोनवणे, डॉक्टर सतीश जगदाळे, पानगव्हाणे साहेब, डॉक्टर बाहुबली शाह हे समिती सदस्य आमचे शासकीय सदस्य म्हणून पण होते. परंतु शासनाने निर्णय न घेतल्यामुळे म्हणून आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. येत्या बावीस तारखेला आम्ही आंदोलनाला बसलो. आंदोलनाला बसल्यानंतर त्याच दिवशी साडे अकरा वाजता प्रशासनाने आम्हाला बोलवण्यात आलं आणि प्रशासनाने आम्हाला चोवीस तारखेला दुपारी बारा वाजता तुमची मीटिंग लावून आणि तुमचा धोरणात्मक निर्णय आम्ही शंभर टक्के घेऊ असं आश्वासन सांगितलं. आज स्वतः मंत्री महोदय त्या समितीसमोर मंत्री महोदय हजर झाले आणि मंत्री महोदयांनी आज निर्णय स्वतंत्रपणे medical Maharashtra medical council act एकोणीसशे एकसष्ट एकतीस एक अ याप्रमाणे आम्हाला की आयुष संचालकाकडे एक रजिस्टर नोंदणी करून अधिकृत व्यावसायिक धारक म्हणून आम्हास त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याचा समितीचा निर्णय असल्यामुळे तो एक मोठा पॉलिसी डिसिजन आहे, तो राजपत्रित होईल आणि तो एवढ्या चार पाच दिवसामध्ये तुमचा आज निर्णय जाहीर मी करतो असं आश्वासन मंत्री महोदयाने दिलेलं आहे. म्हणून आम्ही आज सायंकाळी पाच वाजता हे बेमुदत धरणे आंदोलन जे चालणार होतं ते आज सायंकाळी आम्ही शासनाचा निर्णय घेतल्यामुळे आज आम्ही पाच वाजता हे आंदोलन संपवणार आहोत. हे असं मी महाराष्ट्र राज्याच्या सेक्रेटरी या वतीनं आपणास कळवत आहे.
इलेक्ट्रोहोमिओपॅथी संघटनेचा.